ज्ञानोबारायांच्या काही दोन चार ओव्या सांगणार आहे मी आणि पुढे चालणार आहे. एका वैराग्य कसं आहे महाराज, किती वैराग्य. शुकाचार्यांच्या वैराग्याचं चिंतन जर आपण केलं, कसं वैराग्य महाराज. विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा, धगधगीत ज्वाळ. विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. विवेकासहित वैराग्याचे बळ, विवेकासहित वैराग्याचे बळ,
विवेकासहित वैराग्याचे बळ,
धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा, धगधगीत ज्वाळ, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा, धगधगीत ज्वाळ. दादांची चाल आहे म्हणून मी पूर्ण केली. दादा चाल म्हणत असतात गोड, त्यांच्या वाणीत काय बसलेल्या चालीत महाराजांच्या, आणि ते एवढ्या गोड वाटतात. अरे नसू द्या जास्त स्वर फिर, ह्याच्यात आपण अडकलो रंगवण्यात, स्वरात, तालात, ह्याच्यात अडकू नका. ते जसं येतंय तसं करा, ते तुम्हाला आनंद देईल. दादांना फार स्वर नाही, पण ते का गोड वाटती? वाणी पिकली ना, वाणी काय झाली? पिकली. पिकली हे वाचा रामनामे, पिकलेली वाणी हे ती श्रोत्यांच्या हृदयाचा ठाव घेते. संतांचे सुख झाले या देवा मनवुनी सेवा, ठरलेल्या चालेल. विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. शुकाचार्यांचं वैराग्य कसं होतं सांगणारे आणि कीर्तन समाप्त करणारे. बघा, शुकाचार्य आईच्या उदरात किती वर्ष राहिले मामा? किती वर्ष राहिले? 12 वर्ष राहिले. तरी बाहेर यायला तयारच नाही. बाहेर यायला महात्मा तयारच नाही. बाप गेला आणि बाप आवाज द्यायला लागला, ओ शुकदेव महामुनी बाहेर या. कोण आहेत तुम्ही? तुमचा बाप आहे जन्मदाता, मी तुम्हाला हाक मारतो, तुम्ही बाहेर या, बाहेर या. बाहेर येऊ शकत नाही. आतून शुकाचार्य बोलतात, या, तुम्हाला माया स्पर्श करणार नाही. तुम्ही कोण सांगणार आहे? जो मायेच्या अधीन तुम्हाला सांगणारा, जो बद्ध आहे, जो बद्ध आहे तो मीच बांधलेला आहे आणि मी तुम्हाला म्हणतो मोकळा करतो, कसं शक्य? जो अबद्ध आहे तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध. संत महात्मे अबद्ध आहेत, तेच आपल्याला निक करू शकतात. मी बद्ध आहे, बांधलेला आहे, तर मी तुम्हाला मोकळा कसा करणार? मीच झाडाला बांधलेला म्हणतो मी मोकळा तुम्हाला करणार. शुकाचार्य म्हणतात, बाप जरी तुम्ही माझे पिताश्री जरी असलात तरी तुम्ही मायेच्या अधीन आहेत, मी बाहेर येऊ शकत नाही. आणि मग पुन्हा श्रीकृष्ण परमात्मा येतात, शुका बाहेर ये. कोण? मी मायापती, मायाधीशी, मायेचा पती, तुला माया स्पर्श करणार नाही, तू बाहेर ये. आणि मग शुकाचार्य बाहेर येतात, पण तरी सुद्धा येत नाही. त्याच्या अगोदर रंभा येते, तो मधला टप्पा. बापाची विनंती झाल्यावर पुन्हा स्वर्गातून रंभा येते आणि रंभा विनंती करते. श्रीगुरु चैतन्य महाराज सांगत असतात गोड, रंभा आली आणि रंभा विनंती करते. ज्ञानोबराच्या मुखातले शब्द आहेत ते. शुकाचार्यांचे वैराग्य कसं होतं. आणि ती रंभेसारखी स्त्री शुकाचार्यांना विनंती करते, महाराज बाहेर या, हे वय काय वैराग्य निर्माण करून बसण्याचं वय आहे का? बाहेर या. हे तारुण्य आत्ताच काय भजन करायचं वय आहे का? गळ्यामध्ये टाळ अडकून वेड्याने कुठं, बाहेर या. मी किती सुंदरी बघा, विश्वसुंदरी. तेव्हा शुकाचार्य म्हणतात, अगं तुझ्यासारख्या विश्वसुंदरी फार पाहिल्यात ना, त्याच्यामध्ये अडकून राहत नाही मी. तुझं हे सौंदर्य किती दिवस टिकणार आहे? ती म्हणते, मी मृत्यू लोकातली सुंदरी नाही, स्वर्गातली सुंदरी, माझं शरीर दिव्य आहे. शुकाचार्य तिला म्हणतात, तू शिकू नको, मी 12 वर्ष स्त्रीच्याच पोटात राहिलोय, त्याच्यामुळे मला माहिती वरून किती जरी सुंदर असली तरी आत काय आहे ती. ते ज्ञानोबारायांचे शब्द आहेत, जे नित्यमूत्राची न्हाणी की नवया नरकाची खाणी, जे रजस्वला रुधिराची श्रेणी, जन्म ते थोनी पावती, मातेची या उदर कुहरी, पचून विष्ठेच्या दातरी, उकडोनी नवमास भरी. हे मला माहिती त्या स्त्रीच्या उदरात काय आहे ती, मी बाहेर येऊ शकत नाही. आणि मग ते कितीतरी विनंती करते तरी सुद्धा ज्ञानोबाराय म्हणतात शुकाचार्यांचं वैराग्य किती महान होतं. नाना रंबेचे निही रूपे, शुकी नुठिजेची कंदर्पे, कंदर्पे तरी शुकाचार्यांचा काम जागृत झाला नाही. का भस्मी वन्नी न उद्दीप्ते घृते हि जेवी. राखेमध्ये किती जरी तूप टाकलं तरी अग्नी जसा प्रज्वलित होत नाही, अग्नी जसा उद्दीप्त होत नाही राखेमध्ये तूप टाकल्यावर, तसं शुकाचार्यांचं वैराग्य होतं महाराज. आणि जेव्हा श्रीकृष्ण परमात्मा विनंती करतात, मी मायाधीश मायापती, तुला माया काही करणार नाही, तेव्हा मग शुकाचार्य बाहेर येतात. पण कसे बाहेर येतात आणि जसे बाहेर येतात तसे पळायला लागतात महाराज. ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भाले, ते 12 वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेचे पळून गेले रे, ऐक खेळ्या तुझं सांगितले ऐसे जाणून खेळ खेळे रे, ऐक खेळ्या तुझं सांगितले ऐसे जाणून खेळ खेळे रे.
ब्राह्मणाचे पोरे एक खेळाशी व्हाले. गुरुवारी शेखर महाराज विनोदाने सांगत असतात, हो आम्ही बी ब्राह्मणाचेच की. शेखर महाराज म्हणत असतात, हो आम्ही बी ब्राह्मणाचेच की, पण एकच पोर भ्यालं ब्राह्मणाचं, बाकी नाहीत भ्याले. ब्राह्मणाचे बोर एक खेळाशी व्याले, या संसारूपी खेळाला भ्यालं ते बाहेर पळालं, पण आम्ही नाहीत भ्यालो. ते 12 वर्षे लपारे कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेलेले. आणि जसे पळतात तसे व्यास महर्षी पाठीमागे लागतात, हे शुका थांब, हे शुका थांब, थांब थांब. व्यास महर्षी मागे, शुक पुढे, जंगलात जातात. आणि मग महाराज शुकाचार्यांच्या वतीने शुकाचार्य सर्वभूत हृदयाला प्राप्त झालेले, सर्वांच्या ठाई भूत प्राणी मात्रांच्या चित्ताला समतेला प्राप्त झालेलं जीवन. पुढे शुकाचार्य जात असताना गंगेवर काही स्त्रिया स्नान करत होत्या आणि त्या स्त्रिया शुकाचार्यांना पाहतात, पण तरी सुद्धा त्या स्त्रियांनी लज्जा रक्षणासाठी आपलं वस्त्र जवळ केलं नाही. आणि जेव्हा व्यास महर्षी तिथून चालले तेव्हा व्यास महर्षींना पाहिल्याबरोबर त्या स्त्रियांनी लज्जा रक्षणासाठी वस्त्र लगेच परिधान केलं. तेव्हा व्यास महर्षींनी त्या स्त्रियांना विचारलं, एक तरुण तगडा मुलगा इथून गेला, तुम्ही पाहिला, तरी सुद्धा तुम्ही त्याला लाजला नाहीत, आणि मी आजासारखा आहे तुमच्या, तरी म्हाताऱ्या माणसाला तुम्ही लाजलात. त्या स्त्रियांनी उत्तर दिलं, महाराज तो तरुण होता पण त्याच्या मनात विकार नव्हते. त्याच्या मनात काय नव्हते? विकार नव्हते. तुम्ही विकाराने भरलेला आहेत, तुमच्या वासना अजून गेलेल्या नाहीत, म्हणून आम्ही लज्जा रक्षणासाठी वस्त्र परिधान केलं. कारण तुम्ही जेव्हा तुमच्या मुलाला हाक मारत होता ना, हे पुत्रा हे पुत्रा, यम प्रव्रजंतम मनोपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति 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 तन्मया तरो बिने दुस्तरोहा. तुम्ही सर्व तुमच्या वतीनं वृक्षच ओ देत होते, आवाज दिल्याबरोबर त्या वृक्षावर आदळून परत यायचा. तम सर्व भूत हृदय मुनिमानतोस्मी अहम मुनिमानतोस्मी, मी सर्व भूतांच्या हृदयाला प्राप्त झालेलं जीवन म्हणजे तुमच्या मुलाचं शुकाचं हृदय. असं शुकाचार्यांचं काय होतं? वैराग्य होतं महाराज. शुकाचार्यांच्या वैराग्याचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी काही ओव्या घातल्या, तेवढ्या ओव्या सांगतो. ज्ञानोबाराय म्हणतात, जन्मतेनी प्रसंगे स्त्री देह शिवने अंगे की जन्म तेथोने अवघे सोळे कीजे. जन्मताने स्त्री देहाचा प्रसंग, स्त्री देहाचा स्पर्श, पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये स्त्रीचा स्पर्श नाही. हे शुकाचार्यांचं वैराग्य होतं महाराज. एखादा जेवायला बसलाय, ज्ञानोबाराय म्हणतात जेवाय बसलाय, पण काय सुंदर जेवण आहे पाटील, वा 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 वा, काय सुंदर बासुंदी केली. तो म्हटलं हा तुम्हाला मिळते का असलं जेवण खायला, भाग्य लागतंय. म्हणजे काही काही हिनून म्हणतात ना, ए आणि तर बासुंदीची एक वाटी, आणि तर वार करायला, आणि तर महाराज जेवाय बसलेत, गणेश महाराज जोगदंड आलेत, वाडी तर राहुल महाराज बसलेत, वाड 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 इथं. अरे म्हणलं हाय ना वा, वाड वाड घ्या गपचिप, असली बासुंदी काय ह्यांच्या बापाला मिळते काय कुठं?
हे बघा, म्हणजे खाऊ घालायचं. हो, ती खात होता ना. म्हणते, अरे बाबा म्हणलं पाटील बासुंदी खायलात, पण मी करताना बघितली त्या बासुंदीमध्ये पाल पडली होती आणि आचार्यानं तशीच गुटली, त्यानं वकारे केली आणि बाहेर काढलं. का मी माऊलींची भाषा सांगतोय. ज्ञानोबाराय म्हणतात जे विषय रांदिली रससोय, आता स्वरात नाही बाबा उच्चारत, स्पीडमध्ये सांगतो. जे विषय रांदिली रससोय, जेवणारा ठावी होय, तै तो ताटची सांडून जाये जियापरी. आता जेवणारा तो जेवण करेल का ताटाचा त्याग करेल? काय करेल? त्याग करेल. त्याला माहिती याच्यामध्ये विष पडले, पाल पडली, आता तो जेवण करणार नाही. तसं ज्ञानोबाराय म्हणतात तैसी, तैसी म्हणजे दृष्टांत दिला, तैसी संसारा या समजता, तैसी म्हणजे त्याच्यासारखा जेवणाऱ्याच्या ताटाचं उदाहरण, तैसी संसारा या समजता, तसं संसारात किंवा या विश्वात जाणीजे जे अनित्यता, संसार किंवा हे जग शेवटी अनित्य. कसं आहे? अनित्य, नित्य नाही, ते अनित्य, हे नश्वर आहे, नासकय, कुचकय, सडकय शेवटी. हे ज्याला कळलं तै वैराग्य दवडिता पाठी लागे. ज्ञानोबाराय म्हणतात जाणे जे जे अनित्यता तै वैराग्य दवडिता पाठी लागे. वैराग्य त्याच्या पाठीमागे हात धुवून लागतं, रिद्धी सिद्धी त्याच्या पाठीमागे हात धुवून लागतात. लोटून लावण्याचा प्रयत्न केला तरी काकांच्या दरबारातून रिद्धी सिद्धी जात नाहीत. लोटून लावण्याचा प्रयत्न केला, रिद्धी सिद्धी महा ओळंगतीद्वारे नवजिता दुरी दवडिता, तरी चाकरवडीचे माऊली त्यांच्या दारातून रिद्धी सिद्धी जात नाहीत. 12 महिने बुंदीचा ढिग आहे आणि 12 महिने तिथे जेवण आहे महाराज. ही कशाची ताकद आहे? रिद्धी सिद्धी आणि वैराग्याची ताकद आहे महाराज. हे वैराग्य शुकाचार्यांचं होतं. तसं ज्ञानोबाराय म्हणतात असा जो महात्मा आहे त्याच्या पायाजवळ त्रैलोक्याचा ऐश्वर जरी लोळत असलं तरी ज्ञानोबाराय म्हणतात त्याचं वैराग्य कसं आहे? तैसे अहिकीचे का स्वर्गीचे भोग पायिक झाली या इच्छेचे परिभोगावे हे न रुचे मना माझी, परंतु त्याचा भोग घ्यावा हे.